आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ एस बोल्ट. एस बोल्ट, सी का S Bolt. Smart choice, smart life.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आमदार अमोल जावळे विधानसभेत आक्रमक. अजनाड येथे तापीमाईच्या कृतज्ञतेपोटी तापीमाईला साडी चोळी विधिवत पूजा करून अर्पण.
घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर.
हर जनरेशन की पहली पसंत, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सी का S Y D, the big e scooter.
Raver विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आमदार अमोल जावळे यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात प्रभावीपणे मांडला. शेतकऱ्यांना मदत देण्याची भूमिका सरकारची असली तरी कृषी अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून होणाऱ्या पत्रव्यवहारात मोठ्या प्रमाणात दिरंगाई होते. यामुळे नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही आणि शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो, असे त्यांनी सभागृहात स्पष्टपणे सांगितले. जून जुलै दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या वादळात अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. मात्र संबंधितांना अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही, याकडेही लक्ष वेधले. तसेच नुकतेच एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या वादळात सुमारे सहाशे हेक्टरवरील शेतीचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी सरकारकडे मागणी केली आहे की या नुकसानीची तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी आमदार अमोलभाऊ जावळे यांनी केली आहे.
अध्यक्ष महोदय, एकोणतीस जूनला माझ्या यावल रावेर तालुक्यांमध्ये, म्हणजे माझ्या विधानसभा क्षेत्रात दोन तालुके येतात, यावल आणि रावेर.
शेवट तुम्ही शेवट शेवट शेवटची संधी तुम्हाला.
या यावल रावेर तालुक्यामध्ये केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे वादळामुळे.
अजून दोन दोन.
साधारणतः साधारणतः बाराशे शेतकऱ्यांचं अंदाजे नऊशे हेक्टरपर्यंत केळीचं नुकसान झालेलं आहे.
मी खाली उतरतो, कोणाला जे नाव
आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये नुकसान भरपाई जी दिली जाते त्या देण्यामध्ये अत्यंत डिले होतो आहे.
त्यांना बोलवलं मी, आता बोलवलं.
साधारण दीड दीड दोन दोन वर्ष या डिले असतो.
नाही नाही दोन मिनिटं थांबा,
एक उदाहरण मी आपल्याला देतो अध्यक्ष महोदय की जून जुलै दोन हजार तेवीसमध्ये आमच्याकडे नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि त्याचं नुकसान भरपाईचं जे पत्र होतं, नुकसान भरपाईचा जो कम्युनिकेशन झालं स्थानिक तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडून, ते झालं साधारणतः मार्च दोन हजार चोवीसला.
शेवट तुम्हाला एक जणाला एक दोघांपैकी एक कोण स्पेसिफिक प्रश्न घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या.
हां अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एकच आहे की हा जो डिले होतो याच्यामध्ये शासनाला नुकसान भरपाई द्यायची असते, परंतु टेक्निकल जे प्रॉब्लेम्स आहेत ते टेक्निकल प्रॉब्लेम शासनाला सॉल्व सरकार कुठल्या पद्धतीने सॉल्व्ह करणार आहे? ही जी नुकसान भरपाई देण्याची पद्धत आहे याच्यामध्ये गव्हर्नमेंट प्रोसेस रिइंजिनिअरिंग करण्याची अत्यंत गरज आहे. ती कशा सरकार कशा प्रकारे करणार आहे ही माझी या निमित्ताने शासनाला विनंती आहे.
सन्मान्य सदस्यांनी या प्रणालीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केला.
कैलासला देतो नंतर, तुम्हाला कैलासला देतो.
मुळामध्ये आपली कार्यपद्धती अशी आहे की पंचनामे आल्यानंतर आपण जार काढतो.
पंचवीस लोक बोलली लक्ष्मी देवर, अजून किती बोलली पाहिजे?
जार काढल्यानंतर मग ई के वाय सी होते आणि ई के वाय सी झाल्यानंतर आपण संबंधित शेतकऱ्यांना डी बी टी मा पोर्टलद्वारे ही मदत त्या ठिकाणी देतो. हे करत असताना ज्यांचे ई के वाय सी लवकर होतात त्यांना मदत आपण ताबडतोब वितरित करतो. काही ठिकाणी शेतकरी जाग्यावर सापडत नाहीत, त्यांच्याकडून काही कागदपत्रांची अपूर्णता राहते, त्यामुळं थोडासा विलंब हा काही वेळेला होतो. मध्ये काही निवडणुकाही होत्या, लोकसभा विधानसभा, याच्यामुळे सुद्धा आचारसंहितेचा कार्यकाळ गेला. परंतु मागच्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन मी मगाशीच उत्तर दिलं की तेवीस चोवीसची काही चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे आम्ही त्या ठिकाणी वितरित करतोय, त्यातले निम्म्यापेक्षा अधिक वितरित केलेत आणि जर काही राहिलं असेल तर ते निश्चितपणानं त्या ठिकाणी पाहून वितरित केली जाईल मदत.
सन्मान्य सदस्य कैलास पाटील.
अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांनी एवढं विचारलं, ई के वाय सीचा विषय सांगितला. आता ॲग्रीस्टॅकची नोंदणी चालू आहे, परंतु ॲग्रीस्टॅकची नोंदणी करताना त्या तांत्रिक अडचणी बऱ्याच येत आहेत.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
रावेर तालुक्यातील अजनाड येथे सूर्यकन्या तापी माईचा जन्मोत्सव सोहळा बुधवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. साडी चोळी आणि नारळाने ओटी भरून तापी माई प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. अजनाड येथे हा सोहळा पार पडला. यावेळी अजनाड येथील अजनाड येथे तापी नदी नदी जन्मोत्सव निमित्त तापी नदीची पूजा करून साडीचा आहेर करण्यात आला. यावेळी प्रगतशील शेतकरी विजय महाजन, विनायक महाजन, प्रल्हाद महाजन, सचिन महाजन, अमोल महाजन, प्रमोद महाजन, धनराज महाजन, जगन भोई, रामभाऊ धनगर, प्रशांत महाजन, जितेंद्र कोळी यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तापी माई प्रती कृतज्ञता व्यक्त करताना नागरिकांनी मोठ्या भक्तिभावाने तापी माईचे पूजन करून साडी चोळी अर्पण केली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी दिसून आली.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.